नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज अशी एक छान भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे ना की आमच्या घरी थंडीच्या महिन्यामध्ये आवर्जून बनवली जाते आणि कदाचित ही तुम्ही पहिल्यांदाच बनवलेली असेल, म्हणजे पहिल्यांदाच बघत असाल आणि काही जणांना ही भाजी माहीत सुद्धा असेल. तर ही भाजी कशाची आहे, तर ही भाजी आहे मटारच्या शेंगांच्या सालीची भाजी आहे. तर ही भाजी बनवण्याची एक विशिष्ट पद्धत आहे, म्हणजे ही भाजी बनवायला अगदी सोपी आहे, पण ही भाजी सोलायची एक विशिष्ट पद्धत आहे. तर इथे माझ्या सासूआई भाजी सोलत आहेत. तर इथे बघा आतली जी साल आहे ना ती अशी छानपैकी काढून घ्यायची आहे आणि साल काढायची एक पद्धत आहे बघा कशा साल काढत आहेत तशी साल काढून घ्यायची आहे. आणि आपण घेवड्याची भाजी सोलतो ना म्हणजे तोडतो ना तशी छोटे छोटे या शेंगांच्या अ साली तोडून घ्यायच्या आहेत. आणि इथे बघा छान असं भाजी सोलून झालेली आहे आणि हे बघा कोवळ्या कोवळ्या शेंगा घेतलेल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं जे आहे याच्यामध्ये ते शेंगांच्या साली आहेत ना कोवळ्या घ्यायच्या आहेत, म्हणजे आपली भाजी छान शिजते आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. तर या तोडलेल्या सालींमध्ये थोडंसं मीठ टाकून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर जी प्रोसेस अगदी सोपी आहे, म्हणजेच आपण जशी घेवड्याची भाजी करतो ना त्याचप्रमाणेच ही भाजी करायची आहे. फोडणीला मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्ता, मिरची घालायची आहे छान. त्याच्यानंतर मध्यम आकाराचा कांदा घेऊन मऊ होईपर्यंत शिजवायचा आहे त्याच्यामध्ये. आणि खरंच ही भाजी खूप छान होते, म्हणजे अगदी आपल्या घेवड्याच्या भाजीसारखी होते, सेम अगदी तशीच भाजी होते. आणि मेन काय आहे, आपण ज्या शेंगा घेतो ना त्या शेंगा आणल्यानंतर सोलल्यानंतर लगेच आतली साल काढावी लागते, नाहीतर थोड्या शेंगा मऊ पडल्या ना तर त्यातली साल निघत नाहीत. इथे बघा कांदा छान मऊ झालेला आहे. मग हळद टाकली, मीठ टाकलं आणि जे आपल्या शाली सोलल्या होत्या ना त्या याच्यामध्ये टाकायच्या आहेत आणि छान अशा परतून घ्यायच्या.
आहे.
थंडीच्या दिवसामध्ये ना ही भाजी आमच्याकडे हमखास बनवली जाते आणि कोणाकडे ही भाजी जर बनवत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की ही तुम्हाला भाजी माहिती आहे आणि ही भाजी तुमच्याकडे बनवली जाते. जर ही कोणी पहिल्यांदाच भाजी बघत असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा की ही भाजी आम्ही पहिल्यांदाच बनवतो आहे. तर इथे बघा भाजी छान परतून झालेली आहे. तर पाच मिनिटं वाफ काढायला ठेवायची, म्हणजे छान भाजी शिजेल. आणि भाजी शिजल्यानंतर छान असं खोबरं टाकायचं, खोबरं जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं टाकायचं. त्याच्यानंतर वरून अशी छान कोथिंबीर टाकायची. मग भाजीला ही टेस्ट खूप लागते. कोथिंबीर टाकल्यानंतर अजून दोन मिनिटं भाजीला छान वाफ काढून घ्यायची. इतकी सुंदर भाजी, वास सुद्धा खूप छान येत होता. नक्की ट्राय करून बघा ही भाजी आणि मला नक्की कमेंट करून सांगा की ही भाजी तुम्हाला कशी वाटलेली आहे. तर ही भाजी आपण भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकतो. तर खूप छान झालेली होती भाजी. तर ही आई सासूआईंनी बनवलेली आहे भाजी. कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया मग पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.